नमस्कार मंडळी, कशा आहात सगळे? मजेत आहात ना? तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात. सकाळी 6लाच उठलेली मी, फिरून वगैरे आलेली आहे. आता मस्तपैकी चहा घेणार आणि मग आंघोळीला जाणार. ते इथे ना जिल्हा परिषदची स्कूल आहे, जिथे मुलं आली ना की त्यांना साफसफाई वगैरे करायला लावतात, सगळं क्लीन करून घेतात त्यांच्या हातातूनच. बघायला गेले तर ही सवय चांगली आहे. हे बघा, तर क्लायमेट असं आहे आजचं, छान मस्त गारवा आहे. आणि ना मी इथे चहा घेतला आहे पियायला. इथे अंगणवाडीच्या टीचर आलेल्या आहेत. टीचर नाही, मदतनीस आहेत वाटते या. इथे घेतला मी चहा, जी माझ्यासाठी एनर्जी आहे. तर आता इथे मी रिलॅक्स बसून मी चहा पिणार. घरात सगळे झोपलेले आहेत. तर चला बाय, नंतर भेटू. तर अजून मुलं उठली नाही आहेत, त्याच्यामुळे चाफ्याची फुलं येत नाही. हे मी आणली जाऊन पुढे. आता नाही ते जास्वंदाचं फूल आहे बोलले पप्पा. आहे हे पहा. ओके.
हे बघा, जास्वंदाची फुलं काढलेत. आणि नाही ते एक मिनटं पिशवीत ठेवते. ओके. हे बघा, मोगरा, तगर आहे हा. मोगरा तिथे. हा बघा, हा तगर आहे. अबोली आणि इथे आहे मोगरा. छोटासा सरडा इथे. चला, हा ना 1 फुटाचा बांध घातलेला आहे पप्पानी. हा कापड काढणार आहे, पण जेव्हा इथे कोबा करणार ना पूर्ण तिकडून इथपर्यंत, तेव्हा हा कापड काढू. काय माहिती नाही नक्की काढणार की नाही पप्पा, कारण माकड वगैरे आहे तिथे, पण ती वरतून जातात. पण शेळ्या वगैरे आल्या ना, कोण नसताना मेन गेटला गेट लावलं ना तर काय प्रॉब्लेम नाही, मग कुठला प्राणी आतमध्ये येणार नाही. ते बी पडले. चला, ओके, काजू पडला तर भेटला. हा पा. तर चला, पप्पांना फुलं देते आधी. या दोन पोरींना मी इथे ना खेळायला आणलं शाळेच्या इथे. तर हे कलर्स सगळे वेगवेगळे कलर्स, फ्रूट्स वगैरे पाहून ना त्यांची इच्छाच होत नाहीये. अर्धा तास झाला मला अडकून ठेवले त्यांनी इथेच. घरी जायचं तर नाही निघायचं बोलताय. अरे वा, ए बटरफ्लाय कुठे? बटरफ्लाय कुठे? आणि डक कुठे? Duck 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 duck. Wow, clap.
ते इथे ना पंचांगमध्ये बघा, वार, दिनांक, तिथी, नक्षत्र, महिना, महिना, मराठी महिना, इंग्लिश महिना, सूर्योदय, सूर्यास्त, दिनमान आणि सुविचार. पहिल्या ना आपल्या वेळेस मराठी शाळेमध्ये असे बोर्ड असायचे, म्हणजे पंचांग असायचं. सूचना फलक आहे, कोणाचा वाढदिवस असेल तर इथे नाव लिहितात आणि हार्दिक शुभेच्छा देतात. उन्हाळी सुट्टी त्यांना 2 may पासून पडले, म्हणजे उद्यापासून आहे 15 जूनपर्यंत. 16 जूनला 10 वाजता शाळा भरणार. इथे इंग्लिश महिने आहेत. हा छान आहे, मस्त. असं नाही बघायला मिळत आजकाल, मुंबई ठिकाणी तर नाहीच, पण गावच्या ठिकाणी छान. ओ हा मग घे ना खायला याच्यात, आम्ही बिस्किटच खाल्लं. हे घे, हे हवे चटणी आहे बघ तिखट, ती बघ भाकरी आणि चटणी घे. नाही तृषा खाते ना म्हणून नाही केली. वाटप टाकून कांदा टाकून घेतलेला आहे, थोडं थोडं वाटप टाकलंय. घे तुला डिश मध्ये. आता काय मसूर आहे, मसूर रात्री भिजत टाकलेले, त्याची आमटी करतोय आता. घे ना पटकन. लाल मसाला, हळद, हिंग सगळं टाकून आपण एकजीव करून घ्यायचं परत. आणि आता हे मिक्स करायचं आहे. त्याच्यात थोडीशी ना कैरी टाकणार आहे. हे तुला घे ना अर्णव.
घेतला ना.
तर आता पावसाला ना 1 महिना बाकी आहे, त्याच्यामुळे गावच्या ठिकाणी ना असे फाट्या आणि लाकड्या ना गोळा करून ठेवतात. आता हे सुके आहेत ना, त्याच्यामुळे प्रॉपर असं अरेंजमेंट करून ते साधारण 4 का 5 महिने जातील ना, अशा फाट्या वगैरे गोळा करून ठेवतात. तिथे समोर पण बघताय तिथे काम चालू आहे. हे बघा, हे काका ना वखारीतून मोठे मोठे लाकडं आणतात आणि इथे येऊन त्याचे तुकडे करून ते विकतात. हे बघा.
काय तुझी करते करते मग याच्या ठिकाणी होतं ते कुठं बनवले जातात. कोई कुरड्याचं सार करतात ना.
तर आम्ही आई आणि मी निघाली आहे मार्केटला. आज न्यूडल्स बनवायचे तर गाजर आणि शिमला मिरची आणायला जायचं आहे. आई आणि मी आहे, हे दोन पोरी मागे लागलेत. हा काय नाही, आता ह्यांना कळलंय मला कसं हँडल करायचं. चिप्स आणून देते ह्यांना. मग ए नाही आली ती, आता गेली ती. तर मी आणि आई जाऊन येते मार्केटला. हा ए दीदी थांबेल ना.
जा पुढे जा ना, रस्त्यात थांबतात ते.
ए अनु अनु हे धर, नंतर दीदीला खाऊ आणायला सांगा. नाही नाही तू नको येऊ, मी पटकन येते. आई ए दीदी थोड्या वेळाने खाऊ आणून दे ना. ए हिला घे दीदी. ए 20 रुपीज दिलेत ब, तिच्या हातात 20 रुपीज आहे, खाऊ आणा.
एक झाले.
हा
काय आहे तिथं?
काहीच नाहीये.
जनाबाई फाउंडेशन ट्रस्ट भानगड आयोजित राज्यस्तरीय भव्य कबड्डी स्पर्धा व्यावसायिक स्पर्धेचा कालावधी दिनांक 10 मे 2025 ते 12 मे 2025 पर्यंत. वेळ सायंकाळी 6 ते रात्री 10 वाजेपर्यंत. ठिकाण मराठा विद्या प्रसारक मंडळ मैदान, दापोली.
इथे मच्छी आहे. हे कडधान्य, कडधान्य वाटते. आंबा केवढाच आहे, चिंता म्हणले पाव किलो. नाही ते गाजर आहे, शिमला आणि गाजर. हलते इथे नका पाय देऊ. गाजर कसं आहे आणि शिमला?
म्हणजे कापता येईल असे पत्ते. 20 रुपये पाव आहे.
शिमला बघ.
शिमला पण पाव द्या. बारीक नाही, बरोबर आहे.
कमी
झाले असतील. दापोली डेपोच्या इथे आलेलो होता मी. आता इथून जाऊ परत मार्केट करू आणि मग घरी जाऊ. हा, आधा आणले ना, एक एक लिटर सांगितलेलं.
हे साधे आहेत. मग 50 रुपये भरपूर येते कशाला.
भरपूर येतात.
मग ते खाशील घरी ना.
Urban bank. बाबांचं मंदिर इथेच आहे. हा, त्या दिवशी बघितलेलं मी, साईबाबांचं मंदिर आहे ते. इथे ना मी देसाई चकलीवाले इथे चालले, त्यांच्याकडे चिक्कू मिळतात घरगुती आहे. हा, कुठे आहे? ओके, हे अर्बन. आणि काय नाव सांगितलेलं? साईबाबांचं मंदिर, साईनाथ आहे ना मग.
की आता काही क्षेत्रपाल आहे ती इकडं पण फिरते ना?
शेजारी फिरते पण घरी येत नाही ना.
इथे येत नाही.
नाही ना, अजून आम्ही नवीन आहोत ना.
अजून हे नाही झाले, बसले नाहीये, पहिलंच वर्ष आहे.
पहिलाच वर्ष आहे ना आम्ही. ना आम्ही मानतोय, बघूया जेवण यायचं असेल येईल पुढच्या वर्षी.
त्या वाडीत फिरते ना त्यावेळेला.
हाय, वाडीत येते आमच्या इथे.
हा, तर त्यावेळेला आपण स्वतः इथं असलो की म्हणजे काय.
हा.
तर हे मुंबईवरून न्यूडल्स आणलेले, चायनीज न्यूडल्स. पण दीदी तू हे नाही काढले मसाले कुठे आहेत त्याचे?
मला माहिती काय त्यातलं आहे.
मसाले मग हक्का न्यूडल.
आपलं त्यावेळेला ए ग्रेड भेटला.
हां हां, मस्त. इथे पाणी गरम करायला ठेवले, थोडंसं तेल टाकते त्याच्यात. आणि या इथे गाजर आणि शिमला मिरची कट करून घेते. उभे कट करा दीदी. थोडीशी कोबी पण आहे, ती पण घेऊन टाक.
कोबी तू बघ. नाही, अर्धी मी कापते, अर्धी तू काप. मला कोबी कापायला नाही. एकदम बारीक कापायचे.
हे घे, उभ्या कापा. हे घे. टोमॅटो खराब झाले.
ती शिल्पा दिदी तर ना अशीच खाते काकडी, सॉरी गाजर. हा, कोण पण खाते.
हे टोमॅटो याच्यात टाकायला पाहिजे.
कोण? माझं उलटीच होते तेव्हा. अरे तू कोबी कट करून दे ना.
घेते मी, राहते.
कोबीचा आम्ही चुरा केला, सॉरी.
खो गया खा.
काय मिक्स केलं रे त्याच्यात? मला दे थोडस, मला थोडस दे.
तेल आणि मीठ टाकलं. तिला बरं
हाफ हाफ एक. एवढं हे बघा तू आतू इकडे स्वतःने अर्धा खाल्ला.
एवढंसं त्याला हातच नाही.
अरे एवढंच आहे.
हे तू घे, तू मगाशी खाल्लं.
हा घे, देते मी, चला मी देते. आता होईल थोड्या वेळात. 8:15ला बसायचं, 8 8:30ला बसायचं खायला, बरोबर झालंय ना?
आणि मग नको संपू
पुरतील ग भाज्या, बऱ्या भाज्या सगळ्या घेतल्या ना फक्त तुम्ही?
आता मला
हा मग बस. हा बा दीदी कचरा आहे, हा बाबांकडे दे, हा पण आणि तो पण त्याच्यात टाक आणि ती पिशवी देऊन टाक बाबांना.
घे गं. आणि हे काय करतो?
हा तेव्हा ह्या पिशवीत टाक. हे बा ही पण घे, हे घे. हक्का नूडल्स करणार आहोत, जे मुंबईवरून मी सगळं सामान आणलं होतं. आता ह्याच्यामध्ये ना गाजर आणि शिमला मिरची टाकून घेतलेली आहे. जास्त बॉईल नाही करणार, हाफ बॉईल करणार आहे ते तेलामध्ये, म्हणजे वाफून वगैरे घेणार नाहीये. आणि त्याच्यामध्ये आता आपण हक्का नूडल्स मसाला ऍड करतोय.
आणि ते बॉईल झालेले नूडल्स आहेत
नूडल्स आहेत हे बघा. हे बॉईल करताना ना पाण्यात तेल आणि मीठ थोडंसं टाकायचं, जेणेकरून ते चिकटणार नाहीत. हे बघा असे सुटसुटीत आहेत. आणि आता मी ते चाळणीमध्ये ठेवलेले आहेत.
आणि ते अर्धे बॉईल होत आहेत.
यांना कमी पुरणार आहे म्हणून ते.
हा बघा,
हे बघा याच्यात मी शेजवान चटणी टाकून घेते आता.
डायरेक्ट लगेच
आता हक्का मसाला
कोबी टाकून घेतले, कोबी पण त्या तेलात आता फ्राय करून घेणार आपण. हे पहा
बाबू शांती पाणी बाबू.
काय चाललंय रे,
हा
काय बघतोय ना,
कशाला बघायला पाहिजे,
हे पडल ना, हे पडल खाली.
मगासपासून
हा काय ते भेटणार आहे.
आवडला
खायचंय?
हे संध्याकाळी हे लावतो ना,
काय हे पाणी टाकलंय. कशाचं दाखव?
जे बॉईल केलेलं पाणी आहे ना याच्यात,
बॉईल केलेलं पाणी, नूडल्सचं पाणी ते थोडंसं टाकलं याच्यात.
हे तो हात लावतोय बघ.
मग मगासपासून खात होतो. बरोबर आहे अर्णव, नको हात लावू, नको हात लावू.
मीच केला आता बघ वाकडा करून.
थोडस टाकते अजून.
शेजवान चटणी टाकणार आहे मम्मी, एवढं संपून येईल.
हा
दीदी, मोबाईल गेम खेळतो.
काय?
तुला गेम खेळतो.
नाही.
हा, मग खेळायला कसं खेळतो मला?
हा, थांब.
लागलं.
अरे तृषा, ये ना. तिला पण आई मग मोबाईल दे. बोल.
झालं ते आता मी टाकते.
टाकतेस? आता हे होत आहे.
ओके, टाकू.
आता हे टाकते आता. हे पण काढत तू हे वाला.
टाकते ना. आता हे मस्त असं वर खालून व्यवस्थित हलवून घ्यायचंय.
वाफ मोबाईलला लागते, ते ब्लर होतो अर्धा अर्धा.
बस, थांबवते आता.
हा कर. हे बघ, अर्धे राहिलेत बघ याच्यामध्ये. आत्तू, अर्धे राहिले.
आता मीठ कसं कळेल?
हातावर खायला. मग त्याच्यातले ते टाक ना.
अर्णव, आई बोलवते. टाकू मीठ थोडंसं?
कसं आहे?
थोडंसं कमी वाटतंय.
मीठ.
दीदी, तुला मोबाईल देऊ?
पण कसं झालंय?
मस्त आलंय.
तुला मोबाईल देतोय. हा, मोबाईल देतोय.
ओके, आता हे ऑलमोस्ट तयार आहे. एक 5 मिनिट आता मी हे वाफवून घेणार आहे.
नंतर ना तुम्हाला दाखवणार आहे.
Okay, bye.
चला बाय, आता दुसऱ्या व्हिडिओला भेटूया आपण.
तर आता जेवण झालेलं आहे, दादा आलाय. तर हे बघा, हे मग अशी व्हिडिओमध्ये दाखवलं ना तुम्हाला, हे ते ना सगळं गवत होतं आणि वेली होत्या, त्या सगळ्या क्लीन करून घेतलेल्या आहे आम्ही. आणि आता जेवण वगैरे सगळे रिलॅक्स बसलेले आहेत. तर व्हिडिओ इथेच थांबवते. व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून येणारे व्हिडिओची अपडेट सगळ्यात आधी तुम्हाला भेटतील. चला bye, good night, take care, शुभरात्री.